आहोत गावी कोल्हापूरला. अचानक अचानक ठरलेला प्लॅन आहे कोल्हापूर. तर साहेबांनी आमच्या ही बॅग रिपेरी करून आणली. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि काल आम्ही रिसेप्शन पार्टीला गेलेलो संध्याकाळी आणि ही चिमणी मी सुकायसाठी ठेवून दिलेली ओली होती, म्हटलं सकाळी लावूया म्हणून लावली नव्हती आणि आता लावायला घेतलेली आहे सकाळी. आज तर थोडंसं लेट उठणं झालेलं आहे, कारण साहेबांचं ऑफिस नाही आहे आज, त्याच्यामुळे सुट्टी आहे, त्यामुळे थोडासा लेट चालतो. आम्ही दोघंच आहे, त्यामुळे कधीही चाललेलं आहे आमचं, थोडंसं म्हणजे लेट होतंच. तर ह्यांनी सगळं त्यांचं आवरतायत, म्हटलं चिमणी मी लावून घ्यावी. कधी कधी छोट्या छोट्या कामांसाठी मी त्यांना बोलवत नाही, मला पण लावता येते थोडंफार. म्हणजे काही काही छोटी छोटी कामं असतात, कधीतरी आपण दुसऱ्यावर डिपेंड राहून चालत नाही, कारण की लोकं नसले तर मग कधी कधी कसं असते बघा, काही जण म्हणजे नारळ फोडणं म्हणा, अशा काही बऱ्याच गोष्टी असतात, किंवा एखादा स्क्रू लावणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करायला शिकल्या पाहिजेत. प्रत्येक गोष्टी आपण जेंट्सवर डिपेंड राहिलो तर मग घरात नसताना मग आपलं अवघड होऊन जातं. तर आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे upma. मंडळी, हा ब्लॉग आहे महाशिवरात्रीच्या आधीचा. महाशिवरात्रीला काही मी ब्लॉग बनवला नाही, कारण की माझी तब्येत म्हणावी तशी चांगली नव्हती. मी महाशिवरात्रीला ह्या वेळेला की नाही मंदिरात पण गेले नाही, जायचा असा प्लॅन करून झोपले होते, पण तब्येत माझी एवढी बिघडली होती ना की म्हणजे काय आता तुम्हाला सांगू की माझ्या एका हाताला काहीतरी झालं नाही की नाही, असं हातालाच मुंग्या येत होत्या आणि असा हात उचलताच येत नव्हता. असं वाटतं की एका पॅरालिस झालं की काय माझा हात, असं जावं होतं. आणि इतका त्रास झाला ना त्या दिवशी मला, त्यामुळं मी काय मग महाशिवरात्रीसाठी ह्यावर्षी मला मंदिरात जाता आलेलं नाही आहे. त्यामुळे व्लॉग पण मी बनवला नाही. घरी काय केलं, घरी पूजा वगैरे केली, असं आपलं जसं असतं तसं उपवास वगैरे होता, साहेबांचा पण होता, माझा पण होता. आणि इकडे आता मी upma बनवते आहे. तर उपम्यासाठी बघा मी सव्वा वाटी, जवळजवळ सव्वा वाटी नाही, एकच वाटी माझ्याकडे हे रवा होता. आणि आता गावी जायचं आहे आम्हाला, अचानक आमचं गावी जाण्याचं ठरलं आहे. अचानक नाही, रिझर्वेशन पण झालेलं आहे तसं, ऑलरेडी ट्रेनचं रिझर्वेशन केलेलं आहे मी, कोयनेचं रिझर्वेशन केलं आहे. आणि येत्या 2-3 दिवसात आम्ही जाणार आहोत गावाकडे. अचानक ठरलेला प्लॅन आहे, थोडंसं काम असल्यामुळे आम्ही गावी जातो आहे. आणि ह्या वेळेला नक्की मी माहेरी जाणार आहे, तर आमच्या गावाकडचे ब्लॉग्स तुम्हाला तुमच्याशी नक्की मी शेअर करेल. तर या मंडळी गरमागरम असा upma खायला, विशेषतः तसा मला upma आवडत नाही, आमच्या साहेबांना आवडतो. बाकी आमच्या घरात डॉलूनी मी सोडली तर आम्हा दोघींना upma आवडत नाही, आणि साहेबांना आणि सोहमला दोघांना पण आवडतो तसं. तर असं शेव पण मी खात नाही, पण यावेळेला ह्यांच्यासोबत घेतलेली आहे शेव. गुड इव्हनिंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत आणि आम्ही चाललेलो आहोत गावी कोल्हापूरला. अचानक अचानक ठरलेला प्लॅन आहे कोल्हापूरला जायचा.
आणि की नाही सोहमसाठी थोडंसं बघायला चाललो आहे कपडे. त्याला रेग्युलर वापरायचे कपडे नाही आहेत त्याच्याकडं. तो बोलला आई, आणि तो स्वतः काही खरेदी करत नाही एकतर, अजून लहान आहे तसं, पण स्वतःला काहीच खरेदी करत नाही. आम्हीच घेतोय. म्हटलं यांना चला बघून येऊया काय मिळतंय का. मग बघा साहेब आमचे कुठं नेत आहेत, अजून आमचं काही फिक्स नाही आहे,
मला माहिती नाही कुठे जायचं.
त्यांनाच माहीत नाही म्हणजे कुठं जायचं. बघू एखादं दुकान शोधू आणि मग मिळतात का बघू. त्याचे रेग्युलर कपडे घालायचे त्याला घरी पाहिजे आहेत. चला मंडळी जाऊया मग. आम्ही आधी ठरवलं होतं की उल्हासनगरला जाऊया आणि म्हणजे उल्हासनगरला बरं पडेल आपल्याला कपडे पण घ्यायला आणि त्याच्या मापाचे थोडे कपडे पण मिळतात तिकडं. पण आधी हे बोलले की एवढ्या लांब जाण्यापेक्षा Ambernath मध्येच बघूया आधी. मग आम्ही ईस्टलाच आधी आम्ही शोधत होतो, इकडं तिकडं दुकान पण काय आम्हाला दिसलंच नाहीत. मग हे बोलले चल वेस्टला जाऊन बघूया एकदा, आपण एवढ्या लांब उल्हासनगरला जाण्यापेक्षा एकदा वेस्टला गेलो की मग ते समजेल आपल्याला आहेत की नाही. मग मागच्या वेळेला सोहम आणि मी जेव्हा तो कोल्हापूरला चाललेला तेव्हा एका दुकानामध्ये आम्ही गेलेलो, तिकडेच गेलो आम्ही. वेस्टलाच आहे ते दुकान, ईस्टला नाही आहे, वेस्टला आहे. त्यामुळे की नाही आम्ही वेस्टला जावं लागलं आम्हाला. आणि तिथं चांगले कपडे मिळाले आम्हाला, एकदम छान कपडे मिळाले. तिथं काही मी थोडासा शूट बीट असा काही घेतलेला नाही आहे, पण तिथं त्या दुकानामध्ये की नाही फार छान कपडे मिळाले आम्हाला.
कुठलंही कॅन्टाविल.
हां, कॅन्टन Ambernath वेस्टला हे दुकान आहे, किरण ड्रेसेस. इथे घेतलं ना नाव? हो दाखवा बॅग. हो इथे घेतले आम्ही कपडे. मी तुमची वाटच बघत होते अहो. झालं का रिपेरी?
त्याला जर उचलायचं नाही हं?
बघा आता आम्ही गावी चाललोय ना, तर साहेबांनी आमच्या ही बॅग रिपेरी करून आणली. म्हणजे ह्याचं हे खराब झालेलं, फक्त हे ओढायचं ट्रॉली खराब झालेली ना हो. व्हील पण चांगले होते, पण फक्त वरची ट्रॉली खराब झालेली.
हे मोडलं होतं ना.
हे जुनं आहे ना?
हे बदललं आणि हे बदललं.
चांगली झाली गेली नव्यासारखी बॅग. तुम्ही म्हणता नवीन बॅग घ्यायचं, अहो पण ही बॅगच चांगली होती, फक्त तेवढंच तुटलेलं ना ते की नाही गावाकडं त्या खडबडीत रस्त्यात खराब झालेलं ते.
नाही. इथं धरून असं उचललं असेल, मग तिथून कट झालं.
नाही रस्ता पण खराब होता हो तेव्हा, असा ते वाकडं वाकडं झालं असेल कधीतरी ना, डॉलून केले ते. त्या बाजून दाखवा समोर ना, पुढे घ्या. <laughs> बरं झालं आता तर बॅग असून उगाच विकत कशाला घ्यायची. चला मंडळी, जायची सोय झालेली आहे गावी. आणि इकडं पडलेला आहे पसारा. हा सगळे कपडे बॅगमध्ये होते, त्या साड्या बिड्या ह्या जुन्या त्या काढून ठेवलेल्या. आणि हे पॅकिंग करणार आहे मी. तर आज दुपारच्या जेवणामध्ये आहे आमच्याकडे छोलेची भाजी. तर चला आता करूया स्वयंपाक. स्वयंपाक काही चुकलेला नाही आहे, <laughs> पोटासाठी दाही दिशा, त्याच्यामुळे की नाही स्वयंपाक झालाच पाहिजे. तर हे बटाटे होते, उकडून ठेवले होते मी बटाटे आधी, एक दोन उरले होते, म्हटले ते वापरावे. तर आता एक पोटली बनवणार आहे मी, स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. ही पोटली म्हणजे चांगलं कपडा होता तो, नवीन कपडा तो धुवून घेतला आधी. त्याच्यामध्ये घातलेला आहे मी चहा पावडर 1 चमचा आणि याच्यामध्ये घालणार एक खडे मसाले. अशी ही पोटली तुम्ही जर घातला ना तर खूप छान एक वेगळा फ्लेवर येतो छोल्यांना. कधीतरी असं करते मी, आणि नॉर्मल पण असं पोटली न घालता पण करते, पण हे असे तुम्ही छोले एकदा करून बघा, खूप छान होतात आणि त्याचा एक चांगला असा फ्लेवर उतरतो. म्हणजे तुम्हाला जर चहापत्ती गाळून अशी म्हणजे उकळून ती गाळून ती पण तुम्ही पाणी घालू शकता किंवा अशी पोटली पण घालू शकता. तर मी घातलेली आहे पोटली, त्याच्यामध्ये घातलेलं आहे मीठ आणि आता कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. मंडळी गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि आता बनवणार आहे मी छोलेची भाजी आणि Puri. तर त्यासाठी कांदा घेतलेला आहे, जास्त काही मसाला नाही, कांदा आहे थोडेसे, टोमॅटो आहेत ना थोडेसे, ते असे काय म्हणतात त्याला सुकलेत, कारण की आता ते शेवटचे टोमॅटो आहेत. आम्ही फ्रीजमध्ये असेही टोमॅटो ठेवत नाही. बाहेर बघा तर किती दिवस, जवळजवळ 15 दिवस 2 आठवडे झाले टोमॅटोंना. आणि आता मसाला करून घेऊया. त्यासाठी कांदा कापून घेते, एक छोटा कांदा घेतलाय कारण जास्त काही छोले नाही आहेत, थोडेच आहेत. गावी जायचं म्हटलं ना सगळं असं पसारा सगळं आवरून व्यवस्थित जायला लागते. पूर्ण किचनचं सगळं तुम्ही जे सामान लागत नाही ते सगळं मी काढलं, धुतलं रात्री, सगळ्या बरण्या बिरण्या, भांडे बघशील तर पूर्ण एक ट्रे मोठाच्या मोठा सगळा वरतीपर्यंत असं उतू चाललाय भांड्यांनी घासून घासून. आणि छोले इकडे शिजलेले आहेत.
अगदी छान मऊ मस्त शिजलेत बघा छोले, अगदी असे मऊ दाबले जात आहेत. आणि याच्यामध्ये आपण जी पोटली घातली ना त्याच्यामुळे एक छान टेस्ट येते. पोटली टाकून घेऊया. आणि आता हा मसाला करून घेते, म्हणजे कांदा आणि अद्रक लसूण आणि टोमॅटो यांची प्युरी करून घेते आणि मग फोडणी घालते. आधी आपण तेल घालूया आणि याच्यामध्ये घालूया आपण तेजपत्ता. मगाशी मी घातलेला नव्हता मसाल्याच्या ह्याच्यामध्ये, आणि जिरं. कांदा बारीक करून ठेवलाय, हा घालते. कांदा, अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ही. कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि मग टोमॅटो प्युरी घालूया. टोमॅटो प्युरी पण करून घेतलेली आहे मी. कुकरमध्ये याच्यासाठी करते की म्हणजे मसाला करून झाला ना की मग याच्यामध्ये छोले ओतायचे आणि अजून एक शिट्टी काढायची, म्हणजे मग छोल्यांमध्ये मसाला चांगला जातो आणि चांगला होतो मसाला, छोले मसाला. तर आधी घालूया मीठ, म्हणजे की नाही टोमॅटो पाणी सोडते आणि चांगला भाजतोय. थोडंसं कमी घालायचं कारण आपण छोल्यामध्ये पण घातलंय. तर घालूया छोले मसाला, एक थोडीशी हळद, गरम मसाला. आहे आमचं कोल्हापुरी तिखट, 1-2 चमचे घालूया. मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा, अगदी तेल सुटेपर्यंत. चांगलं तेल सुटलं, व्यवस्थित मसाला भाजला की म्हणजे छोले मसाला चांगला लागतो. आता याच्यामध्ये मी जे बटाटे ठेवले होते ते बटाटे आणि छोले घालून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये थोडंसं ग्रेव्हीसाठी गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही आहे हवी आहे तेवढी घालू शकता. आणि कोथिंबीर माझ्याकडे खूप सारी उरलेली आहे, त्यामुळे कोथिंबीरचा वापर खूपच करायला लागले मी. थोडीशी उरली ते मग आता काय करायची, गावी जाताना पण ते संपणार नाही, म्हटलं खूप मोठी जुडी होती. आणि आजचा हा आमचा जेवणाचा असा बेत आहे. Puri केलेली आहे मी आणि छोलेची भाजी आणि मस्त असा कांदा आणि लिंबू, असं आमचं मस्त. खूप दिवसांनी मी छोले बनवले होते आणि खूप छान झालेले छोले. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. अक्रोड आणले डीमार्टमधून आणि सोहमनं सांगितलेत घेऊन या थोडे अक्रोड म्हणून, आणि मला काय फुटेन झाले, तसे तुकडे व्हाल्यात. साहेब आमचे व्यवस्थित फोडतो म्हटलं त्यांना जरा फोडून द्या. असं फोडायचं, अरे असं फोडायचं ते, मी असं आडवं करून फोडायला, काजूगर फोडतात तसं.
आडवं जरा, आडवं मग फुटून जाते.
वरती असं केलं की पूर्ण निघतं ते.
हां बरोबर, हां बरोबर. मी असं पडत होते हो, असं करून. बरोबर.
एक भांडं घे की त्याला ठेवायला.
आणते असं करू करून द्या, मी कसं ठेवेल. आणि हे की नाही असं थोडं फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत ॲक्च्युली, खराब होत नाही. जर आपण असेच ठेवले ना तर कडवट होतं. हे बारीक बारीकवाले खायचे आधी, ते नका टाकू सगळे बारकीवाले. अख्खे घर असे ठेवायचे ते जे असतात ना.